अराजकता तुम्ही निर्माण करू पाहता आणि या भद्रावती नागरिक आजपर्यंत नाही म्हणून सांगतोय तुम्ही काय म्हणा विनंती करता तुम्हाला वाटतय या विनंतीचा फायदा तुम्हाला एकंदरीत तुमच्याकडे पाहून मला तरी वाटतं या साऱ्याचा फायदा होणार पण तरी सुद्धा त्याची नाही

तेव्हा जर ते गेला की कामोपच केल्या आणि पराक्रमाची पहिली पायरी जी तुमची पटून दिला तिथं माझ्या सामोपचाराची पायरी व्यक्त म्हणून माझ्या पराक्रमानं मी तुम्हाला ललकतोय तेव्हा म्हणताय जगलो तर उभा राहील अर्थ अरे एक नाही माहित तुझ्या हातो समजा तो पराखी है, मी मेलो तर गेलो पण राहिलो जिवंत तर त्या गोष्टी काय माहितीये का माझ्या पराक्रमावर माझा, माझा विश्वास आहे मी <laughs> हिंमत होती तुझ्या सामर्थ्य होत माझी मान उडून मान तुझी आत्ता उडवली नाही आता बघू नको आत्ता मान आता उडवली नाही याच्या मुळाचे कारण आहे कारण तुझ्या मला हुशार आहे कारणाशिवाय आले नाही तुझा हुशार आहे हुशार आहे कसा तो सांगतो तेव्हा तेव्हा हुशारी सुद्धा ना नडते म्हणायचं आहे का आतापर्यंत माझ्या जीवनात कसं घडलेलं नाही ज्यावेळी नडेल त्यावेळी त्या प्रसंगाला मी तोंड देईल हे काय केलं त्याचा उत्तर मागतोयस का आणि तुझ्यावर परिस्थिती काय आणि उत्तर मागतोयस का एक सांगतो तुला तुझ्या पायावर वार केला याच्या कारण आहे मानेवर तुझा वार करणार होतो पण तुझ्याकडे पाहिलं ना कसाही असला तरी वातावरण माझ्या समोर तू उभा राहशील त्यावेळी तरी निदान चांगलं बोलशील अपेक्षेला मानेवर नाही पायावर वार केला 不、嗯、是 तर आव्हान करून जातोय ज्या वेळी एक येणार त्यावेळी मी सावर असायला हवं हो। आव्हानाला प्रति आव्हान माझा स्वीकार कधीही कसाही केव्हाही कुठेही मी तुला घाबरत नाही माझं काही ते घेणार नाही तुला मी देऊ नाही